रत्नागिरीमध्ये निसर्गरम्य रत्नागिरीमध्ये निसर्गरम्य भाटिमिऱ्या हे गाव. रत्नागिरीमध्ये निसर्गरम्य भाटिमिऱ्या हे गाव. प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण.
रत्नागिरीमध्ये निसर्गरम्य भाटिमिऱ्या हे गाव. रत्नागिरीमध्ये निसर्गरम्य भाटिमिऱ्या हे गाव.
प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण.
प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण. प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण.
गीत डायरेक्ट सादर करतोय. काही आमच्या धरकऱ्यांना माहिती सुद्धा नाही की मी हे गीत केलंय, कारण आम्ही अर्धे जण पुढे आलो, अर्धे जण मागून आलोय. कारण खरंच त्या धरकऱ्यांचं स्किल आहे. एकदा जोरदार टाळ्या, आता भजन संपत येत आहे आपलं, धरकऱ्यांसाठी टाळ्या. की डायरेक्ट कुठली प्रॅक्टिस वगैरे नाही, डायरेक्ट गीत सादर करतोय आपल्यासमोर. सुवर्ण महोत्सवी वर्षात जाहले प जाहले आज पदार्पण.
झाले आज पदार्पण, झाले आज पदार्पण.
सुवर्ण महोत्सवी वर्षात जाहले आज पदार्पण.
झाले आज पदार्पण, झाले आज पदार्पण.
सन एकोणीसशे शहात्तर स्थापन झाले हे मंडळ.
स्थापन झाले हे मंडळ, स्थापन झाले हे मंडळ.
होऊन गेले सारे जण, हो होऊन गेले सारे जण, त्यांच्या कर्तृत्वाचे मोठेपण, त्यांच्या कर्तृत्वाचे मोठेपण.
प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण. प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण. प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण.
रत्नागिरीमध्ये निसर्गरम्य
भाटिमिऱ्या हे गाव. रत्नागिरीमध्ये निसर्गरम्य भाटिमिऱ्या हे गाव.
प्रतिवर्षाला
पूजूया श्री सत्यनारायण. प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण. प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण.
अध्यक्ष पदाचा मान पहिला मोहन सुदाम भाटकरांना.
मोहन सुदाम भाटकरांना, कोण सुदाम वाटकरांना.
चाळीस वर्ष सलगीने सेवा भावाने भूषविला.
सेवा भावाने भूषविला, सेवा भावाने भूषविला.
हो बघा, खायचं काम नाहीये, एखाद्या मंडळाचं काम निकरीनं चाळीस वर्ष सलग. एकदा जोरदार टाळ्या या महात्म्यांसाठी. कारण आपल्याकडे कसं असतंय बघा, कोकणी माणसाचा स्वभाव असतो की एखादा वरती चढायला लागला, कुर्लीसारखं कुर्ली असते ना, कुर्ली पातळीतनं एखादी वरती झाला की दुसरी तिचा पाय ओढते, तशी आपल्या कोकणी माणसाची प्रवृत्ती असते. पण या सगळ्यावर मात करून हे गृहस्थ चाळीस वर्ष ज्या अर्थी राहिले त्या त्या अर्थी ते निस्सीम आणि निस्वार्थी अशी सेवा त्यांनी चाळीस वर्ष दिली आहे. आणि म्हणून बाकीच्या ग्रामस्थांनी सुद्धा त्यांना साथ दिली आहे. आणि चाळीस वर्ष त्यांनी या अध्यक्षपदाची धुरा भूषव भूषवली आहे. खरंच त्यांच्यासाठी एकदा सलाम. आणि म्हणून मग इथे म्हटलंय, चाळीस वर्ष सलगीने सेवा भावाने भूषविला,
सेवा भावाने भूषविला, सेवा भावाने भूषविला.
त्यांच्या कालावधीचा विक्रम हो, त्यांच्या कालावधीचा विक्रम नाही कुणी मोडणार, अहो नाही कुणी मोडणार.
प्रतिवर्षाला
पूजूया श्री सत्यनारायण प्रतिवर्षाला,
पूजूया श्री सत्यनारायण. प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण.
रत्नागिरीमध्ये
निसर्गरम्य भाटिमिऱ्या हे गाव, रत्नागिरीमध्ये निसर्गरम्य भाटिमिऱ्या हे गाव. प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण. प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण. प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण.
दीर्घायुष्यी वर्ष एकशे पाच होते गुरुजी वांदरकर.
होते गुरुजी वांदरकर, होते गुरुजी वांदरकर.
दीर्घायुष्यी वर्ष एकशे पाच होते गुरुजी वांदरकर.
होते गुरुजी वांदरकर, होते गुरुजी वांदरकर.
वर्षे परंपरेची सत्तावीस जपुनी झाले नाटककार.
जपुनी झाले नाटककार, जपुनी झाले नाटककार.
हो, काल फोनवरून सांगितलं तेव्हाच मला कळलं की वांदरकर गुरुजी इथले आहेत, म्हणजे मिऱ्यावरचे आहेत पण प्रॉपर इथले आहेत हे तेव्हा समजलं. पण वांदरकर गुरुजींबद्दल तर विशेष कुणाला सांगण्याची गरज नाहीये, कारण खरंच त्यांच्या आयुष्याची जी मर्यादा आहे, एकदा जोरदार टाळ्या आणि सलाम.
एकशे पाच वाटत नाही आम्ही तिथ आम्ही कुठे तिथपर्यंत पोचू असं. जे त्या माणसाची खरोखर म्हणजे गुरुजी म्हणजे मी बघितलेलं आहे जवळून की वांदरकर गुरुजी गाडीन चालायचे नाही. त्यांचं गमक काय होतं, आम्ही गाड्या घेऊन फिरतो म्हणून आमच्या आयुष्याची मर्यादा कमी कमी होते. हातात काठी छत्री घेऊन वांदरकर गुरुजी रस्त्यान फिरायचे आणि वांदरकर गुरुजी जेव्हा जेव्हा रस्त्यान चालायचे तेव्हा बाजूचा माणूस कुतूहलाने बघायचा, कारण एकशे पाच वर्षाचा माणूस, शंभर वर्षाचा माणूस आज रस्त्याने फिरतोय, ही एक वेगळी अदाकारी होती. आणि खरंच वांदरकर गुरुजींचं म्हणजे आमच्या कोतवडा आणि नेवरा, मला वाटतं नेवरा हायस्कूलवर ते शिक्षक होते. माझ्या वडिलांची मी चर्चा केली रात्री, तेव्हा मला कळलं की ते स्त्रीपात्र सुद्धा बरोबर ना अतिशय सुंदरपणे करायचे. वांदरकर गुरुजी स्त्रीपात्र सुद्धा करायचे. आणि माझ्या वडिलांनी सांगितलं की आमच्या कोतवडे गावामध्ये ते नेवरा हायस्कूलला शिक्षक असताना कोतवडे गावामध्ये त्यांनी शारदा नावाचं नाटक केलं होतं. आणि हा परंपरा, जुनी नाटकं जे नुसत्या सत्तावीस वर्ष फक्त मिऱ्यावरच नाटक केलं असं नाही, ही नाट्य परंपरा त्यांनी आजूबाजूच्या परिसरातल्या गावांमध्ये सुद्धा जपली. आणि असे आपले वांदरकर गुरुजी आपल्या भंडारी समाजाची शान, भंडारी समाजातर्फे सुद्धा त्यांचा सत्कार केला. आणि खरंच त्यांच्या प्रेरणेने आपल्या सर्वांना सुद्धा तसंच त्यांच्या इतकं नाही पण बऱ्यापैकी उदंड असं आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी या भजनातून प्रार्थना करतो. आणि खरंच त्यांच्या त्यांना पुन्हा एकदा सलाम करून भजनाला सुरुवात करतो. वर्ष परंपरेची सत्तावीस जपुनी झाले नाटककार,
झाले नाटककार, जपुनी झाले नाटककार.
त्यांच्या वयवर्षाची उंची हो, त्यांच्या वयवर्षाची उंची नाही कुणी गाठणार, अहो नाही कुणी गाठणार. प्रतिवर्षाला
पूजूया श्री सत्यनारायण, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण.
रत्नागिरीमध्ये भाटिमिऱ्या हे गाव,
निसर्गरम्य रत्नागिरीमध्ये निसर्गरम्य भाटिमिऱ्या हे गाव.
प्रतिवर्षाला
पूजूया श्री सत्यनारायण, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण.
संकल्पाचे साक्षीदार शांताराम लक्ष्मण वांदरकर,
शांताराम लक्ष्मण वांदरकर, शांताराम लक्ष्मण वांदरकर.
संकल्पाचे साक्षीदार शांताराम लक्ष्मण वांदरकर,
शांताराम लक्ष्मण वांदरकर, शांताराम लक्ष्मण वांदरकर.
गावकऱ्यांच्या साथसंगतीनं केलं स्वप्न साकार,
स्वप्न साकार.
हो, गेल्या काही वर्षांपूर्वीचे आपले दिवंगत कैलासवासी शांताराम लक्ष्मण वांदरकर त्यांच्या सगळ्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वांदरकर या वांदरकरांनी सुद्धा काही वर्ष अध्यक्षपद भूषवलं आणि चांगले संकल्प केले त्यांनी की इथली जागा आपली असावी, स्वतःची असावी, काहीतरी असावं आणि स्वतःचं असं काहीतरी असावं, असे चांगले चांगले संकल्प त्यांनी केले आणि ते संकल्प त्या सगळ्या गावकऱ्यांनी त्यांना साथ दिली आणि ते संकल्प त्यांचं संकल्पाचं जे स्वप्न होतं ते आज त्यांनी पूर्ण केलंय. आणि अशा पद्धतीनं हा पन्नास वर्ष परंपरेचा हा उत्सव या सगळ्यांच्या सगळ्यांच्या मदतीमुळे किंवा सगळ्यांच्या कृपाआशीर्वादानं आज हा उत्सव आणि परंपरा ह्या जपल्या गेल्या आहेत आणि हे उत्सव होत आहेत. अशा प्रकारची नाट्य परंपरा सुद्धा इथे जपल्या गेल्या आहेत. आज नाटकाचे कार्यक्रम सुद्धा आहेत, सगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण ठेवले आहेत, भजनं ठेवली आहेत. हे खूप चांगली गोष्ट आहे या मंडळाला आणि या मंडळाला खरोखर सलाम की पन्नास वर्ष आपण सगळ्यांनी पूर पूर्तता केलेली आहे. आणि ह्या सगळ्या जे दिवंगत जे सगळे जे आपले आहेत होऊन गेलेले अध्यक्ष किंवा दिवंगत जे काही व्यक्ती आहेत त्यांना निश्चित त्यांच्या त्यांच्या आत्म्याला निश्चित शांती मिळेल की आपण हे मंडळ अशा प्रकारे अशा प्रकारे त्यांचं जे मंडळ आहे ते पुढे आपण चालवणार आहात आणि हे ते कुठून तरी बघतायत आणि त्यांना निश्चित त्यांच्या मृतात्म्याला शांती मिळेल आणि ती मिळावी अशी या भजनातून मी प्रार्थना करतो आणि विनंती करतो आणि गजर गरज पुढे नेतो. गावकऱ्यांच्या साथसंगतीनं केलं स्वप्न हो साकार,
केलं स्वप्न हो साकार, केलं स्वप्न हो साकार.
साऱ्या जणांना प्रणाम करीतो, साऱ्या जणांना प्रणाम करीतो, विजू बुवा चरणी लीन, अहो विजू बुवा चरणी लीन, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण,
प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण.
रत्नागिरीमध्ये निसर्गरम्य भाटिमिऱ्या हे गाव, रत्नागिरीमध्ये निसर्गरम्य भाटिमिऱ्या हे गाव, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण, प्रतिवर्षाला
पूजूया श्री सत्यनारायण,
प्रतिवर्षाला
पूजूया श्री सत्यनारायण, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण, प्रतिवर्षाला पूजूया श्री सत्यनारायण.
धन्यवाद, धन्यवाद.